आजच्या या परिसंवादाच्या निमित्ताने म्हणजे SC/ST आरक्षणांतर्गत वर्गीकरण आणि दलित आदिवासींमधील मतप्रवाह याच्या निमित्ताने <clears throat> विचारमंचावर उपस्थित असणारे आदरणीय Surendra Jondhale sir, doctor Nitish Navsagare sir, doctor Prakash Pawar sir, doctor Manik Sonawane sir, comrade Sachin Bagade आणि धम्मसंगिनी. जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी. तर तसं काही विचार मंचावर दिसत नाही आहे. <laughs> विचार मंचावर महिलांचं प्रमाण फक्त एकच आहे आणि पर्सेंटेजच्या दृष्टिकोनातून अतिशय वाईट परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्या प्रश्नापासून खरं आत्मपरीक्षणाला सुरुवात होऊ शकते. आरक्षणाचं जे संविधानामधल्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत, म्हणजे या प्रॉपर या विषयाकडे येण्याच्या अगोदर, कारण की काहीशी अकॅडमिक स्वरूपाची ही चर्चा आहे. तर संविधानातल्या ज्या तरतुदी आहेत, विशेषतः जे समतेचे जे तत्व आहेत, म्हणजे फंडामेंटल राईट्स, मूलभूत हक्क जे आहेत, मूलभूत हक्काच्या ज्या कलमा आहेत संविधानामध्ये, फंडामेंटल राईट्सचं जे चॅप्टर आहे चॅप्टर 3, त्याच्यामध्ये कलम 14, कलम 15, कलम 16 यांचा समावेश होतो. आणि <clears throat> त्याच्यानंतर विशेषतः ही जी यादी बनवली जाते, ज्या यादीच्या संदर्भातलं शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब ही जी यादी बनवली जाते, शेड्यूल बनवले जातं, त्याच्यासाठी जे संविधानातलं कलम आहे ते 341(1), 341(2 हे शेड्यूल कास्टसाठी आणि 342(1 आणि 342(2) हे शेड्यूल ट्राईबच्यासाठी, ही महत्त्वाची कलमं ही संविधानामध्ये आहेत. आणि याच्या अनुषंगाने एकूण या आजच्या या विषयाकडे आपल्याला बघावं लागतं. आता याच्यामध्ये समतेचं जे तत्व आहे, समता हा फंडामेंटल राईट आहे, समता हा मूलभूत हक्क आहे. तर बऱ्याच कालावधीपर्यंत आरक्षण जे आहे, आरक्षण धोरण जे आहे, हे समतेच्या हक्काला हक्काला अपवाद करणारं, त्याला अपवाद, समतेच्या हक्काला एक्सेप्शन, म्हणजे समता ठीक आहे, समता असायला हवी, परंतु आरक्षण ही अशी काही गोष्ट आहे की या समतेच्या हक्काच्या तरतुदीला बाजूला ठेवून तो एक अपवाद आहे, अशा पद्धतीने बघण्याची मानसिकता ही एकूण सत्ताधारी वर्गाची राहिली आणि साहजिकच ती न्यायपालिकेची पण ती तशी भूमिका राहिली की आरक्षणाकडे एक अपवादाचं तत्व, आरक्षणाला अपवाद करणारं हे तत्व आहे. परंतु NM Thomas म्हणून जे जजमेंट आलं त्या निकालपत्रात खरं याची सुरुवात झाली की समता आरक्षण हे समतेला अपवाद नसून समतेच्या दिशेकडे टाकलेलं पाऊल आहे. हा जो एक विचार प्रवाहामधला जो एक महत्त्वाचा फरक नंतरच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून आला तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि अर्थात अजूनही एकूण आरक्षणाकडे चॅरिटी म्हणून, राईट्स म्हणून बघण्याच्या ऐवजी किंवा पॅरिटी म्हणून बघण्याच्या ऐवजी चॅरिटी म्हणून बघणं, असं रिफ्लेक्शन आपल्याला या जजमेंटमध्ये जे आत्ताचं जजमेंट आहे ज्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत, Davinder Singh versus state of Punjab, याच्यामध्ये सुद्धा तसंच दिसतं की चॅरिटी, आरक्षणाला एका अर्थाने चॅरिटी म्हणायचं की पॅरिटी म्हणायचं, असा एक मतप्रवाह, असा दोन विचारप्रवाह याही निकालपत्रामध्ये आपल्याला दिसतात. आता याच्यामध्ये आरक्षणाच्या या संदर्भातल्या ज्या न्यायपालिकेची जी भूमिका राहिलेली आहे, म्हणजे न्यायपालिका ही आरक्षणाच्या संदर्भामध्ये अगदी पहिल्या अमेंडमेंटपासून, म्हणजे खुद्द बाबासाहेब त्यावेळेस हयात होते, सरकारमध्ये होते, त्यावेळेस जे चंपकम दोराई राजन म्हणून जजमेंट आलं, Madras, state of Madras versus Champakam Dorairajan, याच्या माध्यमातून त्यांनी supreme कोर्टाने सांगितलं होतं की अशा पद्धतीचं आरक्षण हे संविधानिक नाही. आणि अर्थातच मग पहिली घटना दुरुस्ती झाली आणि कलम 15(4) ह्याचा समावेश हा पहिल्या घटना दुरुस्तीतनं संविधानामध्ये झाला. कलम 16(4) ऑलरेडी होतं, जे नोकऱ्यांमधलं आरक्षणाच्या संदर्भातलं आहे, परंतु 15(4) हे समावेश करण्यामध्ये स्वतः बाबासाहेबांचाच पुढाकार होता. आणि नंतर मग न्यायपालिकेने या सगळ्या विषयावर वेगवेगळे मतं दिलीत आणि त्याला काउंटर करणारे जज हे घटना दुरुस्त्या पण होत आल्या.
त्याच्यामध्ये मंडल आयोगाचं जे जजमेंट आहे, इंदिरा साहनी जजमेंट जे आहे 1992चं, ज्याला 9 जजेसचं निकालपत्र आपण म्हणतो, त्याच्यामध्ये काही गोष्टी आल्या. त्याच्यामध्ये क्रिमिलेयरचं तत्वसुद्धा त्याच्यामध्ये OBCसाठी लागू झालं आणि तिथून पुन्हा एक नवीन विचारप्रवाह हा एकूण न्यायपालिकेमध्ये आरक्षणाला धरून समोर यायला लागला. दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे आरक्षणावर हे सगळं घमासान सुरू असताना आपल्याला माहिती आहे की सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्याचे काय, आपण सगळे कार्यकर्ते आहात, अभ्यासक आहात, त्याच्यामुळे नेमकं काय काय घडत गेलं, म्हणजे गुजरातमध्ये कशी दंगल झाली आरक्षणाविरोधामध्ये, याच्याबद्दल काहीशी माहिती आपल्याला नक्की असू शकते. तर हे सगळं सामाजिक आणि राजकीय घमासान हे आरक्षणाला धरून या देशामध्ये होत राहिलं आणि न्यायपालिकेमध्ये सुद्धा होत राहिलं. आता या दरम्यानच्या काळामध्ये तत्कालीन सामाजिक आणि राजकीय परिस्थिती बघता पंजाबमध्ये 1975मध्ये या पद्धतीचं आरक्षण हे विशेष म्हणजे आरक्षणाच्या अंतर्गत आरक्षण, कोट्यामधला कोटा हा मजहबी आणि वाल्मिकी ह्या दोन सामाजिक गटांसाठी अनुसूचित जातीच्या अंतर्गतच, हे अनुसूचित जातीच होत्या मजहबी आणि वाल्मिकी, त्यांच्यासाठी 1975मध्ये याची सुरुवात ही पंजाबमध्ये झाली. म्हणजे जवळपास 50 वर्ष होत आली आत्ता 1975 आणि 2024. आताचं जे दविंदर सिंग जजमेंट आहे हे 2024चं, 1 ऑगस्ट 2024ला हे जजमेंट आलं. म्हणजे जवळपास 49 वर्षाचा कालावधी हा या आरक्षणाअंतर्गत आरक्षणाचा या ठिकाणी राहिलेला आहे. त्याची अंमलबजावणी होत आलेली आहे, मधले काही अपवाद वगळता. तर 1975च्या काळा सुमारास काँग्रेस सरकारने ते आणलेलं होतं आणि त्याची मजहबी आणि वाल्मिकींसाठी त्याची सुरुवात झाली. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये एक rationalisation of reservation policy, rationalisation of reservation policy याच्या संदर्भामध्ये एक कायदा हा 2000 साली आंध्र प्रदेशच्या असेंब्लीने तयार केला आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी विशेष म्हणजे कोट्याअंतर्गत कोटा म्हणजे आरक्षणातलं वर्गीकरणाची सुरुवात त्याच्या माध्यमातून करण्यात आली. आणि त्यानंतर चिनय्या जजमेंट जे आहे, आंध्र प्रदेशचं जे चिनय्या जजमेंट आहे, त्या चिनय्या 2004 साली ते आलं आणि ते 5 जजेसचं जजमेंट आलं. आणि चिनय्या जजमेंटनी हे जे वर्गीकरण आहे हे वर्गीकरण असंविधानिक आहे. कॅटेगरायझेशन किंवा क्लासिफिकेशन जे आहे अनुसूचित जातीच्या अंतर्गत हे असंविधानिक असल्याचं त्या जजमेंटमधून समोर आलं.
आता हे झाल्यानंतर साहजिकच म्हणजे हे जजमेंट आंध्र प्रदेशच्या कायद्याला धरून आलं. आंध्र प्रदेशने जो कायदा केला होता वर्गीकरणाला धरून, वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये, त्याला चॅलेंज करणारं हे केस होती आणि सुप्रीम कोर्टाने त्या ह्याच्यामध्ये सांगितलं की अशा पद्धतीचं वर्गीकरण हे करता येणार नाही. आणि त्याच्यामध्ये कलम 341(1), 341(2), 342(1) आणि 342(2) ही जी कलमं आहेत ज्याच्या माध्यमातून समावेश करणं, एखाद्या जातीचा किंवा जमातीचा समावेश करणं, हे जे अधिकार फक्त संसदेला दिलेले आहेत, हे पण महत्त्वाचं आहे की हे जे अधिकार आहेत हे फक्त संसदेला आहेत, ते केवळ ते कुठल्या एक्झिक्युटिव्ह बॉडीला नाही आहेत, सरकारला नाही आहेत, ते फक्त संसदेला आणि विधिमंडळाला पण नाही, फक्त संसदेला ते अधिकार आहेत. तर <clears throat> अशा पद्धतीनं या अधिकारांमध्ये कोणत्याही बदल करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला नाही किंवा तुमच्या विधिमंडळाला नाही. कोणत्याही पद्धतीची एक्झिक्युटिव्ह बॉडी त्याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही, ती विधिमंडळसुद्धा त्याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही. अशी भूमिका ही चिन्नय्या जजमेंटमध्ये समोर आली. आणि कोणत्याही प्रकारचं इन्क्लुजन किंवा एक्सक्लुजन म्हणजे समावेशन किंवा काढून टाकणे एखादी जाती किंवा जमातीला, हे अधिकार फक्त संसदेला आहेत, ही निसंदिग्ध शब्दातली भूमिका ही चिन्नय्या जजमेंटमध्ये समोर आली. आता त्याच्यानंतर हे जजमेंट आल्यानंतर साहजिकच जे पंजाबमधलं जे प्रकरण होतं, पंजाबमध्ये जे जे वर्गीकरणाची सुरुवात 1975 साली झाली होती, त्याला अर्थातच साहजिकच चॅलेंज तयार झालं, त्याला चॅलेंज करण्यात आलं आणि हायकोर्टाने, पंजाबमधल्या हायकोर्टाने तिथलं हे जे वर्गीकरण होतं ते असंवैधानिक म्हणून जाहीर केलं. त्याचा आधार त्यांनी चिन्नय्या जजमेंट घेतला. म्हणजे आंध्र प्रदेशचं जे जजमेंट आलं सुप्रीम कोर्टाचं 5 जजेसचं, ते त्याचा आधार घेऊन त्यांनी वापरलं आणि पंजाबमधलं जे आरक्षणाचं वर्गीकरण आहे ते त्यांनी त्याला असंवैधानिक ठरवलं. त्याच्यानंतर ते असंवैधानिक ठरवल्यानंतर ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये आलं. अर्थातच त्याच्यामध्ये SLP जी आहे, स्पेशल लीव्ह पिटिशन, ही पंजाब सरकारने दाखल केली, विशेष अनुज्ञा याचिका, आणि त्याच्यामार्फत 2011मध्ये हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये आलं आणि 5 जजेसने त्याचा विचार करू शकत नाही, कारण की ऑलरेडी 5 जजेसने त्याच्यावर निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्याचा पुनर्विचार करणे म्हणजे चिन्नय्या निकालाचा पुनर्विचार जर करायचा असेल तर तो किमान 7 जजेसनी करायला पाहिजे. म्हणून हे जे प्रकरण आहे हे 7 जजेसकडे जस्टिस मिश्रा यांनी ते संदर्भांकित केलं. आता त्याचं स्पेसिफिक रिझनिंग न देता, त्याचं व्यवस्थित खुलासा न करता, कशा पद्धतीने त्याची का गरज आहे याची फारसा खुलासा न करता हे 7 जजेसकडे रेफर करण्यात आलं, असा आक्षेप ज्या जस्टिस बेला त्रिवेदी आहेत, ज्यांचं जजमेंट आत्ता हे 1 ऑगस्ट 2024ला आलं, 7 जजेसचं जे जजमेंट आलं त्याच्यामध्ये 6 विरुद्ध 1, त्याच्यामध्ये डिसेंटिंग ओपिनियन ज्यांचं आहे, डिसेंटिंग जजमेंट ज्यांचं आहे, अशा बेला त्रिवेदी यांनी काही आक्षेप नोंदवले आहेत. म्हणजे हे जजमेंट, हे जे प्रकरण आहे हे 7 जजेसकडे देण्याची जी पद्धत आहे या पद्धतीवर आक्षेप त्यांनी याच्यामध्ये त्यांच्या डिसेंटिंग म्हणजे मतभेदाच्या निकालपत्रामध्ये त्यांनी त्याचा सविस्तर उल्लेख केलेला आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर <clears throat> आपण हे जे जजमेंट आलं 1 ऑगस्ट 2024ला दविंदर सिंग विरुद्ध पंजाब, याच्यामध्ये एकूण 7 जजेस होते. 7 जजेसमध्ये खुद्द जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud होते, justice Manoj Mishra, justice BR Gavai. BR Gavai साहेबांचं स्वतंत्र जजमेंट आहे. जसं चंद्रचूड साहेबांचं जजमेंट हे वाचण्यासारखं आहे, तसंच BR Gavai साहेबांचं जजमेंटसुद्धा अतिशय सखोल असं अतिशय विस्तृत स्वरूपाचं जजमेंट आहे. आणि ते जेवढं आपण चंद्रचूडांचं जजमेंट अगदी प्रत्येक शब्द वाचला पाहिजे त्याच प्रकारचं जजमेंट निकालपत्र हे BR Gavai साहेबांनी स्वतंत्रपणे दिलेलं आहे. नंतर जस्टिस विक्रम नाथ होते, नंतर justice SC Sharma, justice Pankaj Mithal आणि अर्थातच भिन्न मतपत्रिका जोडणारं जे जजमेंट आहे ते जस्टिस बेला त्रिवेदी यांचं. अशा पद्धतीचं हे जजमेंट आलं. आता <clears throat> याच्यामध्ये एकूण भारतामधल्या एकूण ज्या जाती ज्या आहेत, ज्या हजारांमध्ये आहेत, किमान 6000 जाती भारतामध्ये आहेत आणि अनुसूचित जमातीचं जे वेगवेगळ्या अनुसूचित जाती ज्या आहेत त्या किमान 1284 अनुसूचित जाती या देशभरामध्ये आहेत. आणि अनुसूचित जमातीचं ज्या आहेत अनुसूचित जमाती ह्या जवळपास 730 अनुसूचित जमाती ह्या आपल्या देशामध्ये आहेत. आणि यांचं वर्गीकरण करायचं म्हणजे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचं वर्गीकरण करायचं, अशा पद्धतीची ही भूमिका ही सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंटमधून आली. आता याचं सगळं विवेचन करताना डॉक्टर संजय कुमार कांबळे सरांनी जे सांगितलं की अनुसूचित जमातीच्या संदर्भामध्ये नेमकी मागणी होती का की अशा पद्धतीनं अनुसूचित जमातीचं वर्गीकरण करण्याची स्वतंत्र काही मागणी ही न्यायालयासमोर आलेली होती का, तसं काही पिटिशन होतं का? तसं काही पिटिशन नव्हतं, तशी काही मागणी समोर आलेली नाही.
काही अपवाद वगळला जर अनुसूचित जमातीचा जर विचार केला तर राजस्थानमध्ये जे मीना जमात आहे त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये डॉमिनन्स आहे राजस्थानमध्ये. आणि विशेषतः जे केंद्रीय सर्व्हिसेस आहेत, म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग असेल किंवा जी नॅशनल एंट्रन्स एक्झाम होते, नीटसारखी जी एक्झाम होते, याच्यामध्ये MBBSच्या प्रवेशासाठी जी राष्ट्रीय पातळीवर जी परीक्षा होते त्याच्यामध्ये मीना जमातीचं प्रतिनिधित्व हे बऱ्यापैकी चांगलं असतं, जास्त असतं. आणि त्याच्यामुळे राजस्थानमधल्या मीना जर सोडले तर अशा पद्धतीचा आक्षेप किंवा कॅटेगरायझेशन किंवा वर्गीकरणाची मागणी ही अनुसूचित जमाती आदिवासींमध्ये कदापिही पुढे आलेली नाही. आता महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये 45 अनुसूचित जमाती आहेत. महाराष्ट्रामध्ये 59 अनुसूचित जाती आहेत आणि 45 अनुसूचित जमाती आहेत. या 45 अनुसूचित जमातीमध्ये एक नंबरची जी ट्राईब आहे म्हणजे जवळपास 1 कोटी 5 लक्ष, म्हणजे 2011चा जो सेन्सस आहे, 2011च्या सेन्ससनुसार <clears throat> महाराष्ट्रामध्ये 1 कोटीच्या वर 1 कोटी 5 लाख एवढे अनुसूचित जमाती आहेत आणि 45 जमाती, लोकसंख्या 1 कोटी 5 लाख आणि जमातींची एकूण प्रमाण, एकूण जमाती या 45 आहेत. तर याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भिल्ल जे आहेत, भिल्लांचं प्रमाण सर्वाधिक जास्त आहे. भिल्लांची जी टक्केवारी ती सगळ्यात मोठी आहे आणि ती मी सांगू शकीन. भिल्ल समाजाची टक्केवारी जी आहे जवळपास 24% महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यानंतर कोळी महादेव जे आहेत ते 11.44% आहेत, गोंड जे आहेत ते 11.37 आहेत आणि कोकणा म्हणून जे आहेत, जे नाशिकच्या परिसरामध्ये आहेत ते जवळपास 10% आहेत. म्हणजे हे असं एकंदरीत प्रमाण ह्या मोठ्या जमातींचं महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीच्या अंतर्गत आहे. परंतु महाराष्ट्रामधल्या अनुसूचित जमातीच्या अंतर्गत जे आता आपला विषय जो आहे की मतप्रवाह काय आहेत या सगळ्या परिस्थितीबद्दल, हा आपला विषय आहे. तर मतप्रवाह अंतर्गत जे आदिवासी चळवळीमध्ये जे आहेत, आदिवासी चळवळीमध्ये हा जो निकाल आला त्याच्यानंतर जी काही प्रतिक्रिया राहिली ती या निकालाच्या विरोधात राहिली. अर्थात काही प्रमाण म्हणजे कुठल्याही प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये असा सूर चुकूनही आला नाही की या निकालाचं स्वागत करावं. सरसकट एका अर्थाने एक सूर असा समोर आला की हा निकाल बरोबर नाही. आत्ताशी कुठं आमची सुरुवात झालेली आहे. अगदी विद्यापीठामध्ये तुम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात जर बघितलं तर अनेक विभागांमध्ये आजही अनुसूचित जमातीची जे प्रतिनिधित्व आहे ते इनॅडिक्वेटपेक्षा इनॅडिक्वेट आहे, अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि ज्या केंद्रीय संस्था आहेत, मग ते IIT IIM असो किंवा एम्स असो, या ज्या प्रीमियम इन्स्टिट्यूशन्स आहेत त्याच्यामध्ये आदिवासींचं प्रमाण हे अतिशय नगण्य अशा स्वरूपाचं प्रमाण आहे. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी एकूणच जागा भरल्या जात नाहीत, म्हणजे जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये 7% आदिवासींसाठी आरक्षण असेल तर तेच जर भरलं जात नसेल काही क्षेत्रामध्ये, काही ठिकाणी, तर मग अंतर्गत जी स्पर्धा जी आहे, अंतर्गत स्पर्धेचा प्रश्न येतो कुठं? त्याच्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीच्या चळवळीच्या अंतर्गत या निकालाला विरोध करण्यात आला. अर्थात त्याला जोड क्रिमिलेयरची पण आहे, क्रिमिलेयरला सरसकट सर्व विरोध आहे. त्याच्यामुळे हे एकीकडे अनुसूचित जमातीच्या अंतर्गत आपल्याला घडलेलं दिसतं. परंतु हे जरी वास्तव असलं तरी महाराष्ट्रामध्ये आता या ठिकाणी कॉम्रेड सचिन बगाडे आहेत, तर ते महाराष्ट्र पुणे जिल्ह्यातल्या कातकरी पट्ट्यामध्ये ते काम करतायत, मावळमध्ये, भोरमध्ये. आणि कातकरी जे आहेत महाराष्ट्राच्या अंतर्गत, महाराष्ट्रात 45 जमाती आहेत आदिवासी जमाती, त्याच्यामध्ये 3 ज्या आहेत त्या प्रिमिटिव्ह ट्राईब्स आहेत, पर्टिक्युलरली व्हल्नरेबल ट्राईब्स ज्याला आपण म्हणतो PVTG, particularly vulnerable tribal groups, त्याच्यामध्ये कातकरी आहेत, कोलाम आहेत आणि माडिया गोंड आहेत. यांची परिस्थिती सगळ्यात वाईट आहे. म्हणजे आजही तुम्ही या पुणे जिल्ह्याच्या काही पट्ट्यांमध्ये किंवा रायगडच्या जिल्ह्याच्या काही पट्ट्यामध्ये जर आपण गेलो तर कातकरी असतील यांच्यामध्ये फार क्वचित कोणीतरी ग्रॅज्युएट दिसतो. अगदी मी मगाशी सचिनशी बोलत होतो, कॉम्रेड सचिन बगाडे सरांशी बोलत होतो, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला स्पेशल कॅम्प घ्यावा लागला सर्टिफिकेट देण्यासाठी, म्हणजे अनुसूचित जमाती सर्टिफिकेट देण्यासाठी कॅम्प घ्यावा लागला असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यामुळे अंतर्गत परिस्थिती ही आहे, परंतु ही परिस्थिती, ह्या जो मोर बॅकवर्डनेस आहे हे पण खरं आहे की मोर बॅकवर्डनेस आहे. आणि हे जे जजमेंट आहे, दविंदर सिंगचं जे जजमेंट आहे 2024चं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सरसकट केवळ राजकीय उद्देशापोटी तुम्हाला अशा पद्धतीचं वर्गीकरण करता येणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला एम्पिरिकल डेटा द्यावा लागेल. अतिशय महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तुम्हाला एखादा वर्ग, एखादा जातीचा किंवा जमाती या अनुसूचित जाती किंवा जमातीच्या अंतर्गत त्यांना बाजूला काढायचं असेल, त्यांना स्वतंत्र टक्केवारी जर द्यायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला त्यांचं बॅकवर्डनेस आणि त्या बॅकवर्डनेसमुळे त्यांचं मागासवर्गीयपण म्हणजे अधिकचं मागासवर्गीयपण, त्या गटाच्या अंतर्गतचं अधिकचं मागासलेपण तुम्हाला समोर आणावं लागेल आणि ते तुम्हाला विशेष म्हणजे ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन नाही आहे त्यांचं, म्हणजे त्यांचं इनॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन, अपुरं प्रतिनिधित्व त्यांना मिळालेलं आहे, कारण की ते अधिकचे मागासलेले आहेत. हे सिद्ध केल्याशिवाय तुम्हाला त्यांना त्या पद्धतीनं त्या ठिकाणी वेगळं वर्गीकरण करता येणार नाही. हे त्याच्यामध्ये या जजमेंटमधला एक महत्त्वाचा भाग आहे. आणि इकडे अर्थात या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा मी उल्लेख करीन की राजकीय कारणास्तव याचा उपयोग कसा केला जाऊ शकतो हे आपण बघू शकतो. विशेषतः आता महाराष्ट्रामध्ये एकूण या जी धनगर समाजाकडनं मागणी येते की आम्हाला आदिवासींच्या अंतर्गत आमचा समावेश करून घ्यावा, ही मागणी धनगर समाजाची गेल्या अनेक वर्ष सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे जजमेंट आलं. त्या निकालाचा मी संबंध सांगतोय की हा निकाल आणि धनगर आरक्षणाची मागणी यांचा काय संबंध आहे. तर हे जजमेंट जेव्हा आलं तेव्हा धनगर समाजातल्या कार्यकर्त्यांना खूप आनंद झाला आणि ते असं म्हणायला लागले की आता काय प्रॉब्लेम आहे, आता आम्हाला तुम्ही अनुसूचित जमातीच्या अंतर्गत 45 जमाती तुमच्या ऑलरेडी आहेत, तर 46वी जमात म्हणून आम्हाला घ्या, 46वी जमात म्हणून आम्हाला घ्या आणि आम्हाला आमचं वेगळं देऊन टाका 3.5%, म्हणजे 7% तुमचं तुम्हाला राहू द्या आणि 3.5% आम्हाला हे वेगळं द्या, कारण की अशा पद्धतीची वर्गीकरणाची तरतूद त्याला शिक्कामोर्तब सुप्रीम कोर्टाने केलेला आहे. अशा पद्धतीचा युक्तिवाद हा त्यांच्याकडनं आता केला जातोय आणि पुढच्या काळामध्ये ती लढाई आम्हाला आदिवासी चळवळ म्हणून ती लढाई लागणार आहे, हा मुद्दा घेऊन लढावं लागणार आहे. तर नेमकं काय आहे त्याच्यामधला मुद्दा याच्यातला मला सांगायचा असा आहे की जरी धनगर समाजाची अशी मागणी असली की आता आमची जी मागणी आहे ती आता सोपी झालेली आहे, या निकालपत्रामुळे आमची मागणी सोपी झाली आणि सुप्रीम कोर्टाने आता आम्हाला एका अर्थाने त्याला एक मोकळा वाव दिलेला आहे, अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं युक्तिवाद समोर येत असताना आदिवासी चळवळ म्हणून आपलं असं म्हणणं आहे या संदर्भात की आधीच तुम्ही नव्याने कोणी जात जमात जी आहे आम्हाला नव्याने समाविष्ट करा आणि मग वर्गीकरण करा, अशा पद्धतीचं ते होऊ शकत नाही. तुम्ही ऑलरेडी 45 जमातीमध्ये असले पाहिजेत तर तुमचं उपवर्गीकरण होऊ शकतं. तुम्ही नव्याने येणार आणि म्हणणार की आता आम्ही येतो आत आणि मग आम्हाला उपवर्गीकरण करून आमचा समावेश करा, अशा पद्धतीची भूमिका घेता येऊ शकत नाही. नंबर 1. नंबर 2, याच्यामध्ये जे सुप्रीम कोर्टाने जे सांगितलेले, जी अट सांगितलेली आहे ती तुम्ही म्हणजे मी या धनगर समाजाच्या युक्तिवादाबद्दल मी बोलतोय आता, तो युक्तिवाद कसा खोडून काढता येईल किंवा तो कशा पद्धतीने तो स्ट्रगल पुढे येणार आहे किंवा जाणार आहे. तर याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जे ते निकष सांगितलेला, जी अट सांगितलेली आहे ती अशी सांगितलेली आहे की तुम्हाला मोर बॅकवर्डनेस हा सिद्ध करावा लागेल आणि मोर बॅकवर्डनेसमुळे तुमचं इनॅडिक्वेट रिप्रेझेंटेशन आहे, तुम्ही अधिक मागासले आहात, इतर त्या गटातल्या इतर जाती किंवा जमातींपेक्षा तुम्ही अधिकचे मागासलेले आहात आणि ते अधिकचे मागासले असल्यामुळे तुमचं अपुरे प्रतिनिधित्व तयार झालेलं आहे.
ह्या गोष्टी सिद्ध केल्यावर तुम्ही वर्गीकरण करू शकता. डायरेक्टली येणार आणि म्हणणार की आता आम्हाला आमचं उपवर्गीकरण करा आणि तुमच्या आरक्षणाला धक्का काही लागणार नाही, अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट चालणार नाही. हे सर्वोच्च न्यायालयाच्या एकूण निकालपत्राचा अभ्यास केला तर आपल्याला दिसून येतं. याच्यामध्ये राजकीय प्रतिनिधित्वाचा जो मुद्दा, राजकीय मागणी जी आहे, एखादी मागणी ही राजकीय कशी होऊ शकते आणि राजकीय कारणास्तव म्हणजे राजकीय हे करून उद्दिष्ट डोळ्यात समोर ठेवून अशा पद्धतीनं वर्गीकरण केलं जाऊ शकतं, फॅसिलिटेट केलं जाऊ शकतं. तर या संदर्भात बाबासाहेबांचं एक महत्त्वाचं निरीक्षण आहे. बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, जे आर्टिकल 341(1), 341(2), 342(1) आणि 342(2) याच्यामध्ये हे अधिकार म्हणजे एखाद्या जातीचे किंवा जमातीच्या समावेशनाचे किंवा त्यांना काढून टाकण्याचे जे अधिकार आहेत हे संसदेलाच का एक्सक्लुझिव्हली असले पाहिजे, या संदर्भात बाबासाहेबांचं स्वतःचं स्पष्ट म्हणणं आलेलं आहे आणि खुद्द या निकालपत्रामध्ये त्याची नोंद झालेली आहे. या निकालपत्रामध्ये बाबासाहेबांचं हे म्हणणं अधोरेखित करण्यात आलेलं आहे. The object is to eliminate, अशा पद्धतीचे संसदेलाच अधिकार का दिलेले आहेत त्याचं बाबासाहेब खुलासा करतात. The object is to eliminate any kind of political factors having a play in the matter of the disturbance in the schedule so published by the president. म्हणजे बाबासाहेबांनी याचा इशारा देऊन ठेवलेला आहे की केवळ राजकीय हेतूसाठी अशा पद्धतीच्या मागण्या समोर येऊ शकतात आणि त्याला खतपाणी घालण्याचं काम हे राज्यकर्ते करू शकतात, त्याच्यासाठी म्हणून संसदेलाच हे एक्सक्लुझिव्ह अधिकार दिलेले आहेत. आणि मी असं म्हणेन की बाबासाहेबांनी दिलेल्या या इशाराच्या पार्श्वभूमीवर आपल्याला या ज्या मागण्या समोर येत आहेत वर्गीकरणाच्या, त्याच्याकडे बघावं लागेल, त्या किती योग्य आहेत. आता या ठिकाणी आकडेवारी सुद्धा उपलब्ध आहे की ती आता माझ्यासमोर आहे. माला आणि मदिगा जे आहेत, ज्यांनी दिंडोरा आंदोलन सुरू केलं, <clears throat> माला आणि मदिगाच्या मध्ये अंतर किती आहे एकूण त्यांचं जे प्रतिनिधित्व आहे नोकऱ्यांमधलं, तर फारसा फरक नाहीये प्रत्यक्षामध्ये, असं समोर आलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्याची आकडेवारी स्पष्ट आहे की ज्या ज्या बऱ्याच ठिकाणी आता योगेंद्र यादवांचं एक आर्टिकल आलेलं होतं या विषयावर, तर त्याच्यात त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की काही प्रमाणामध्ये आपल्याला हा जो फरक आहे हा फार मोठ्या प्रमाणात हा फरक आपल्याला दिसतो. आणि त्याच्यामध्ये त्यांनी बिहारमधलं एक उदाहरण दिलेलं आहे, धोबी जमात जी आहे त्यांचं प्रतिनिधित्व, सामाजिक प्रतिनिधित्व कसं आहे, त्याचप्रमाणे अरुणथियार जी जमात आहे, जात आहे, अनुसूचित जात, तमिळनाडू राज्यातील अनुसूचित जातीच्या लोकसंख्येत, लक्षात घ्या, तमिळनाडू राज्यातील अनुसूचित जातीच्या लोकसंख्येत अरुणथियार या जातीचे प्रमाण 16% होते, तर अनुसूचित जातीच्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये या जातीचे प्रमाण फक्त 0.5% आहे. म्हणजे हा जो फरक आहे प्रतिनिधित्वाच्या बाबतीमध्ये, हा फरक काही ठिकाणी स्पष्ट आहे, काही ठिकाणी फरक नाही आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्या मागण्या ज्या समोर येत आहेत त्यांचं नेमकं सामाजिक आणि अनालिसिस करणं आणि त्या राजकीय हेतूने प्रेरित होऊन किती त्याला खतपाणी घातलं जातंय हे सगळं नीट त्याचा लेखाजोखा घेणं हे अतिशय मला या दृष्टीने महत्त्वाचं वाटतं. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय भीम.